हा, नमस्कार मैत्रिणींनो. आज आम्ही सगळ्या मैत्रिणींनी एकत्र अंगत पंगत करायचं ठरवलेलं आहे. जसं की दर उन्हाळ्यामध्ये आम्ही जेव्हा लहान होतो त्यावेळेला आम्ही आमचे सगळे भावंड एकत्र संध्याकाळच्या वेळेला उन्हाळ्यामध्ये अंगणात बसून प्रत्येकजण आपापल्या घरी काय बनवलेलं असते ते घेऊन आम्ही एकत्र जेवत होतो. तसंच आज त्या ते त्या गोष्टी आठवून आम्ही दरवर्षी आमच्या सेक्टरमध्ये, आमच्या सोसायटीत, आमच्या सेक्टरमध्ये आम्ही मैत्रिणी मिळून आम्ही असं आम आमच्या मुलांना किंवा आम्हाला आपण काहीतरी असं वेगळं वेग वेगवेगळ्या मैत्रिणींच्या हातचं च चव खायला मिळ मिळालं पाहिजे आणि आपल्यालाही काहीतरी बदल झाला पाहिजे, म्हणून आम्ही असं ठरवलं की आज अंगत पंगत करायचं. आणि आज आम्ही आमच्या मैत्रिणीच्या घरी आम्ही प्रत्येक जणींनी काहीतरी आपापलं एक वेगवेगळ्या चवीच्या भाज्या किंवा वेगवेगळे पदार्थ काय आहे रोजच्याच खाण्यापिण्यामधले प्रकार बनवून आणलेले आहेत. जे की आता आम्ही काय काय बनवून आणलेलं आहे हे मी तुम्हाला दाखवतोय. मी आणलेली आहे कैरी कांद्याची चटणी आणलेली आहे आणि इथे छोलेची रस्सा भाजी करून आणलेली आहे. परत हे मिक्स व्हेज आहे, त्याच्यावरती मी चीज टाकून आणलेलं आहे. आणि हे प्रत्येकाने आपापल्यांना जेवढं लागते तेवढं पोळ्या करून आणलेल्या आहेत. तर साधं वरण आणि भात आणलेला आहे.
मी शेवभाजी आणली आहे आणि भात पोळी आणली. मी काय आणलं? डबू वड्या आणल्या, कढी आणली, पोळी, भात.
ओपन करून हा ह्या ह्या मस्त डुबुकवड्या इकडचा प्रकार आहे त्यांच्याकडचा, त्यांनी ते डुबुकवड्या आणलेले आहेत. आणि मुग्धाने मस्त शेवभाजी आणलेली आहे. हा
हाय, मी कोशिंबीर आणली आहे, लागेल तेवढ्या पोळ्या, मुगाचं वरण आणि झणझणीत शेव झणझणीत शेवभाजी, भात आणि मिरचीचा ठेचा. या जेवायला सगळेजण, या जेवायला.
हा अशा अशा प्रकारचा आमचा आजचा मेनू असणार आहे. ह्यामध्ये साक्षी आणि जी शूट करते ती नक्षत्र ह्या पण आमच्यामध्ये सामील आहेत. आता आमचे सगळ्यांचे जेवणे झालेले आहेत आणि दुपारची झोपायची तयारी चालू.
झोपायची तयारी.
हे बा गप्पे मारत उशा घेऊन बसलेले आहेत सगळे. <laughs>
बडीशेप खाल्ली छान.
हा, आणि वहिनींनी आम्हा सगळ्यांना झोपण्यासाठी उशा आणून ठेवलेल्या आहेत.
हुशार.
आणि या साईडला थंड कूलर लावून दिलेला आहे. आता आम्ही बस झोपणार.
पाणी कूलर मध्ये येणार आहे म्हणून.